नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामधील विविध घडामोडींना प्रचंड वेग आलेला असून विधानसभेच्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे असंख्य नेते आपलं आणि आपल्या वारसदारांचं भवितव्य भविष्य सुरक्षित करण्यासाठी आपल्याला ज्या पक्षाकडे जास्तीत जास्त यश मिळण्याची शक्यता आहे अशा राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांना भेटीगाठी घेऊन, दिग्गज नेत्यांना भेटून त्या ठिकाणी त्या संबंधित पक्षामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्याच आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव शिंदे आणि त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे नेते आदरणीय पवारसाहेबांची मोदीबागेतील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीचे असंख्य अर्थ आहेत. या भेट भेटीमागे प्रचंड त्या ठिकाणी उद्देश आहेत आणि या भेटू भेटीतून सोलापूरच्या राजकारणावर काही वेगळा परिणाम होण्याची त्या ठिकाणी शक्यता आपल्याला दिसून येते. गेल्या दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे दिग्गज नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि बबनदादा शिंदे यांच्यामध्ये माढा विधानसभा कोणी लढवायची, त्या ठिकाणी कोणी उभं राहायचं यावरून मतभेद झालेला आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. कारण विजयदादांचा माळशिरस तालुका हा माळशिरस विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी त्यावेळी राखीव झालेला आणि विजयदादा हे त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून उपमुख्यमंत्री होते. अशा परिस्थितीमध्ये विजयदादांना कोणता तरी मतदारसंघ निवडणुकीला उभा राहण्यासाठी आवश्यक होता आणि विजयदादांनी माळशिरसच्या लगतचा आणि माळशिरस तालुक्यातील चौदा गावे ज्या माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत अशा मतदारसंघावर दावा सांगितला आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन विद्यमान आमदार बबन शिंदे यांनी त्यासाठी निवडणुकीतील माघार घेण्यासाठी ठाम नकार दिला आणि तिथून खऱ्या अर्थानं मोहिते पाटील कुटुंब आणि बबनदादा शिंदे यांचं कुटुंब यामध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला, सुप्त संघर्ष सुरू झाला आणि नाईलाजानं विजयदादांना माढ्याऐवजी पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून उभं राहावं लागलं. खरं तर विजयदादांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये असलेलं काम आणि माढा विधानसभा मतदारसंघात असलेले त्यांचा जनसंपर्क, त्यांचे असलेले कार्यकर्ते, त्याच त्याचप्रमाणे माढा विधानसभेला जोडलेली पंढरपूर तालुक्यातील जी बेचाळीस गावं आहेत त्या गावामध्ये असलेलं विजयदादांचं काम आणि नेटवर्क या सर्वांचा विचार करून विजयदादा हे माढा विधानसभा मतदारसंघ लढवण्यावर ठाम होते. परंतु राजकारणामध्ये काही घडामोडी घडल्या आणि विजयदादांना त्या ठिकाणी पंढरपूरला उभं राहावं लागलं आणि त्यानंतरचा सगळा इतिहास सर्वांना माहीत आहे. अशा परिस्थितीमध्ये शिंदे कुटुंबीय आणि मोहिते पाटील कुटुंबीय यांच्यामध्ये राजकारणात दरी वाढत गेली. खरं तर बबनदादा शिंदे असतील, संजय शिंदे असतील, दिगंबर बागल असतील, दिलीप सोपल असतील, असे असंख्य कार्यकर्ते हे विजयदादांच्या तालमीत तयार झालेले, विजयदादांनी मोठे केलेले, ज्यांना राजकारणामध्ये जे बाळकडू लागतं, राजकारणामध्ये उभं राहण्यासाठी जी ताकद लागते ती सर्व ताकद विजयदादांनी त्या काळामध्ये या सर्व नेत्यांना, अगदी सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश नेत्यांना त्या ठिकाणी पुरवलेली होती आणि त्यातूनच बबनदादा शिंदे असतील किंवा संजय शिंदे यांचा उदय झालेला सर्व सोलापूर जिल्ह्याला माहीत आहे. परंतु राजकारणामध्ये उपकारांची जाणीव बिलकुल ठेवली जात नाही आणि त्यामुळं बबनदादा शिंदे यांनी ज्या विजयदादांनी त्यांना कारखाना काढण्यासाठी मदत केली, पहिल्या विधानसभेला निवडून आणण्यासाठी विजयदादांनी महत्त्वाची भूमिका बजावली, त्या विजयदादांसाठी सुद्धा त्यांनी मतदारसंघ सोडण्यास नकार दिला. आणि मग मोहिते पाटील कुटुंब आणि शिंदे कुटुंबामध्ये जो बेबनाव तयार झाला त्यातून दोघांमध्ये दरी रुंदावत गेली आणि जे एकसंघ सोलापूर जिल्ह्याचं मोहिते पाटील नेतृत्व करत होते त्यामध्ये शिंदे विरुद्ध मोहिते पाटील हा संघर्ष निर्माण झाला आणि राष्ट्रवादीच्या तत्कालीन नेतृत्वानं राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्याला खत पाणी घातलं. म्हणजे त्यांनी बबन शिंदे यांचे बंधू संजय शिंदे यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करताना सुद्धा भाजपची मदत त्यांनी घेतली. बबन शिंदे यांच्या गटाच्या सर्व जिल्हा परिषद सदस्यांनी त्यांना मदत केली, तरीसुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई त्या काळामध्ये झाली नाही. तर हा झाला पाठीमागचा इतिहास. परंतु सध्या काय झालंय, माढा विधानसभा मतदारसंघातून धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना जवळपास एक्कावन्न हजाराचं मताधिक्य मिळाल्यामुळं बबनदादा शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं त्या ठिकाणी बोललं जातंय आणि बबनदादा शिंदे किंवा रणजित शिंदे यांच्यासाठी माढा विधानसभा मतदारसंघ आता कुठंतरी असुरक्षित झाला की काय याची त्यांना जाणीव झाली असल्यामुळं त्यांनी मोदी बागेत जाऊन आदरणीय पवार साहेबांची त्या ठिकाणी भेट घेतली. अर्थात ही भेट घेऊन बबनदादा हे रणजितसिंह शिंदे यांच्यासाठी विधानसभा विधानसभेची माढा विधानसभेची उमेदवारी त्या ठिकाणी मागण्याची दाट शक्यता बोलली जाते. कारण माढा लोकसभा मतदारसंघात माढा विधानसभेतून धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे आणि या मताधिक्याचा इतका धसका शिंदे कुटुंबियांनी घेतलेला दिसतोय की येणाऱ्या कालावधीमध्ये कुठेतरी आपण जर पवार साहेबांच्या सोबतीनं निवडणूक नाही लढवली तर आपली सीट धोक्यात येऊ शकते. कारण भारतीय जनता पक्षावर संपूर्ण शेतकरी समाज नाराज आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न भारतीय जनता पक्षानं व्यवस्थित हाताळलेला नाही. मराठा आंदोलकांवर वेगवेगळे गंभीर गुन्हे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील गृहमंत्रालयानं दाखल केलेले आहेत. त्याचप्रमाणे आंतरवली सराटीमध्ये जो भयंकर लाठीचार्ज फडणवीस यांच्या गृहमंत्रालयानं केला आणि उलट पक्षी त्या ज्या अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला त्यांची चौकशी न करता निष्पाप मराठा बंधू भगिनींवर, माता भगिनींवर, लहान लहान मुलांवर अत्याचार करून सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावरच गुन्हे दाखल करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील, विशेषतः फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील गृह मंत्रालयानं केलेलं आहे. आणि असे गंभीर गुन्हे निष्पाप लोकांवर लादले गेलेत, याचा मराठा समाजामध्ये प्रचंड असंतोष आहे. ते गुन्हे त्यांनी वेगवेगळ्या वेळोवेळी आश्वासनं देऊन सुद्धा त्या ठिकाणी माघारी घेतलेले नाहीत. दुसरी गोष्ट, मराठा समाजातील सुशिक्षित मुलांसाठी जी सारथीची स्थापना त्या ठिकाणी झाली त्याचं मनुष्यबळ या लोकांनी कमी केलं. त्याचप्रमाणे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजातील सुशिक्षित बेरोजगारांना जो व्याज परतावा मिळत होता त्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचं सुद्धा मनुष्यबळ या लोकांनी कमी केलं. आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची सोडवणूक करण्याऐवजी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते न सोडवता केवळ घोषणाबाजी केली गेली आणि कांद्याला निर्यात बंदी, वेगवेगळ्या डाळी असतील, सोयाबीन असेल, कापूस असेल, याच्या आयातीवरचं शुल्क माफ करण्याची किंवा किंवा ते कमी करण्याची भूमिका भारतीय जनता पक्षानं घेतली आणि त्यामुळं साहजिकच सोयाबीनचे बाजारभाव पडले, कांद्याचे बाजारभाव घसरत आहेत आणि त्याचप्रमाणे पाठीमागच्या कालावधीमध्ये सर्व सा साखर कारखान्यांना इथेनॉल करण्यासाठी परवानगी दिली गेली आणि अचानक इथेनॉल निर्मितीवर सुद्धा काही निर्बंध यांनी आणले गेले. यामुळं कारखानदारांची कोंडी करण्याच्या नादात त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कोंडी होते आणि याचं प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं होतं आहे. या सर्व गोष्टींमुळं शेतकरी वर्ग प्रचंड नाराज असलेला असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय. त्याचप्रमाणे मराठा समाजाला जे टिकणारच नाही असं दहा टक्के रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं आणि त्यामुळं मराठा समाजाच्या मुलामुलींना भरतीत ई डब्ल्यू एसमधून ज्या पद्धतीनं त्यांना फॉर्म भरता येत होते, राज्य शास शासनाच्या शासकीय सेवेमध्ये ज्या सध्या भरत्या चालू आहेत त्यामध्ये फॉर्म भरण्याला सुद्धा अडचणी निर्माण झाल्या. ई डब्ल्यू एसमधून मराठा समाजातील मुलांना फॉर्म त्या ठिकाणी भरता येत नाहीत. अशा वेगवेगळ्या कारणांमुळं मराठा समाजातील मुलांची भारतीय जनता पक्षानं प्रचंड त्या ठिकाणी कोंडी केलेली आहे. एकीकडं शेतमालाला बाजारभाव नाहीत, दुसरीकडं मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, तिसरीकडं सुशिक्षित बेरोजगार मुलांना वाऱ्यावर सोडून न मागता न टिकणारं घटनेत जे पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण टिकत नाही असं बोगस आरक्षण भारतीय जनता पक्षानं शिंदे सरकारला देण्यास भाग पाडलं आणि त्याचा परिणाम आज संपूर्ण राज्यामधील मराठा समाज हा प्रचंड नाराज आहे. आणि या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून बबन शिंदे यांनी ही सगळी ग्राउंडवरची परिस्थिती पाहिली. भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेला मानणारा वर्ग आज कुठेही दिसत नाही. भारतीय जनता पक्षानं जो मनमानी कारभार केलेला आहे, शेतकरी विरोधी धोरण राबवलेलं आहे, त्या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून भारतीय जनता पक्षाच्या असंख्य लोकांच्या सीट्स या ठिकाणी धोक्यात आलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाबरोबर अजित पवार गटाची युती असल्यामुळं बबनदादा शिंदे यांची सीट सुद्धा त्या ठिकाणी धोक्यात आलेली आहे. आणि याचा परिणाम म्हणून त्यांनी पवार साहेबांची मोदी बागेत जाऊन त्या ठिकाणी भेट घेतलेली आहे. खरं तर लोकसभेतील निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष कुठंतरी आत्मपरीक्षण करेल आणि योग्य दिशेनं आपला कारभार सुध सुधारण्यासाठी प्रयत्न करेल आणि शिंदे, फडणवीस व अजित पवार गट हे जनतेच्या हिताचे निर्णय घेतील अशी अपेक्षा होती. परंतु राज्याच्या तिजोरीचा विचार न करता केवळ लोकप्रियता मिळवण्यासाठी लाडकी बहीण नावाची योजना त्यांनी राबवली आणि त्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के महिला ह्या अपात्र होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहेत. आज हे तुम्ही पोर्टलवर जाऊन पाहिल्यानंतर कित्येक महिलांचे अर्ज हे स्वीकृत झालेले नाहीत. वेगवेगळ्या कागदपत्रांच्या त्रुटी काढून त्या ठिकाणी अर्ज स्वीकृत होत नाहीत. आणि ही सगळी परिस्थिती असताना शेतमालाच्या जी एस टीवर राज्य शासनानं काही निर्णय घेतला नाही. त्याचप्रमाणे खतं आणि बियाणं यांच्या सबसिडीच्या संदर्भात काही निर्णय घेतला नाही. त्याचप्रमाणे जे शेतकरी रेग्युलर पीक कर्ज भरतायत त्यांना अनुदान देण्याची घोषणा पाठीमागच्या कालावधीमध्ये झाली होती. ते अजित पवार हेच अर्थमंत्री होते. त्यांनी सुद्धा रेग्युलर पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काही योजना आणली नाही. दुष्काळाच्या खाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्र असताना किमान शेतकऱ्यांचं व्याज माफ करून, पीक कर्जावरील व्याज माफ करून शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन होणं अपेक्षित होतं, परंतु ते सुद्धा झालेलं नाही. या असंख्य कारणामुळं शिंदे शिंदे फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारवर जनता प्रचंड नाराज आहे आणि केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळं शेतकरी त्या ठिकाणी प्रचंड नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट, अजित पवार हे पूर्वी एखादा धोरणात्मक निर्णय घेत असताना राज्याच्या आर्थिक बाजू तपासून राज्याचा तिजोरीचा विचार करून निर्णय घेत होते, परंतु सध्या त्यांना फडणवीस यांचं वारं लागलं की काय आणि त्यातून त्यांनी आता सध्या ते लोकप्रियतेच्या नादात इतके वाहत गेलेले आहेत की राज्याच्या तिजो तिजोरीचा विचार न करता त्या ठिकाणी प्रचंड बोगस घोषणा करण्यात ते धन्यता मानत आहेत. आणि यामुळं सर्वसामान्य जनतेला हे समजते की या अशा योजना चालू शकत नाहीत. खरं तर गृहिणींना सिलेंडर कमी किमतीत दिले असते, मोफत दिले असते सरसकट सर्व गृहिणींना, तर कुठेतरी महिला भगिनींचं त्यांना मतदान मिळालं असतं. किंवा मुलींच्या शिक्षणासाठी फी माफीचा जो निर्णय घेतला आहे त्याची तातडीनं अंमलबजावणी केली असती. त्याचप्रमाणे मराठा समाजातील किंवा इतर समाजातील जे गुणवान मुलं आहेत त्या गुणवंत मुलांसाठी, अभ्यासू मुलांसाठी एखादी उच्च शिक्षणात स्कॉलरशिप निर्माण केली असती, त्यांच्या फीमध्ये एम बी बी एस असेल, बी एम एस असेल, बी एच एम एस असेल, त्या ठिकाणी कुठंतरी फी माफ केली असती किंवा शासनानं तो भार उचलला असता तर कदाचित या लोकांच्याबद्दल जनतेच्या मनात सहानुभूती निर्माण झाली असती. परंतु त्यांचा नकारात्मक कारभार आणि या सर्व गोष्टींमुळं आज भारतीय जनता पक्षावर प्रचंड नाराज असलेला वर्ग आणि शिंदे फडणवीस यांची निष्क्रियता यामुळं बबनदादा शिंदे हे माढा विधानसभा मतदारसंघातून यावेळेस तुतारीकडून लढण्याचा लढण्याची दाट शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि जर ते अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या मैदानात उतरले तर त्यांना यावेळेस तगडं आव्हान मिळणार आहे. आणि पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरेंबद्दल जी सहानुभूतीची लाट आहे त्या आणि मोहिते पाटलांची जी माढा लोकसभा मतदारसंघात किंवा माढा विधानसभा मतदारसंघात असलेली ताकद आहे, या सगळ्यांचा परिणाम म्हणून बबन शिंदे यांची सीट किंवा त्यांचा मुलगा रणजित शिंदे हे जर उभा राहिले तर शंभर टक्के धोक्यात आहे. आणि कुठेतरी आपल्या मुलासाठी सीट सुरक्षित व्हावी आणि मोहिते पाटलांचा विरोध मावळावा या दृष्टीनं बबन शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांनी पवार साहेबांची भेट घेतल्याचं बोललं जातंय. आणि राजकारणामध्ये काल काय झालं याला फार महत्त्व नसतं, भविष्यात काय होईल याला फार महत्त्व नसतं, कधी कोणत्या घडामोडी घडतील हेही सांगता येत नाही. कदाचित पवार साहेब मोहिते पाटील आणि बबनदादा यांना एकत्र बसवून दोघांमधील मतभेद संपवू शकतील किंवा त्यांच्यात समेट घडवून आणू शकतील आणि सोलापूर जिल्हा परत एकदा विजयदादांच्या, रणजितसिंह मोहिते पाटलांच्या आणि धैर्यशील भाईंच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला होता तो परत एकदा बालेकिल्ला होण्यासाठी एक एक गेलेला मासा परत माघारी आणतील अशी शक्यता आज निर्माण झालेली आहे.
विजयदादांनी आणि धैर्यशील भाईंनी जी फिल्डिंग लावलेली आहे ती फिल्डिंग पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी देणारी आहेच. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील राजकारणाचा जो केंद्रबिंदू होता तो केंद्रबिंदू परत एकदा अकलूजकडे सरकेल अशी शंभर टक्के आज संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला खात्री झालेली आहे. कारण झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांच्या निर्णायक भूमिकेमुळं माढा लोकसभा तर जिंकलीच, परंतु सोलापूर लोकसभा मतदारसंघ जिंकण्यामध्ये सुद्धा पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांच्या इतकाच मोहिते पाटलांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर येणाऱ्या कालावधीमध्ये बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात आले तर आश्चर्य वाटणार नाही. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.